नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आश्वासन. परंडा येथील वचनपूर्ती सोहळ्यास हजारो महिलांची उपस्थिती. उजनीचे पाणी गुढीपाडव्याला आणणार, पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचा दावा. योजनेचा लाभ मिळाल्याने महिलांमध्ये समाधान, तर अनेक महिलांच्या खात्यात अद्याप रक्कम जमा झाली नाही. मराठ्यांना आरक्षण द्या, मराठा महिलांची मागणी.
कुठून आलात?
सर, गोरमाळ्याहून आले मी.
गोरमाळा.
हा.
लाडकी बहीण योजना फॉर्म भरलाय का?
भरलाय ना सर.
पैसे मिळाले का?
हा, मिळाले सर.
किती मिळाले?
3000 रुपये.
3000 रुपये मिळाले. समाधानी आहेत?
हा, समाधानी आहे सर.
माझं नाव बायडाबाई उतरेश्वर सर्वदे.
बरं, लाडकी बहीण योजनेत अर्ज भरला होता का?
भरला होता, भरला, पण पैसे आणि पडले नाहीत.
कधी भरलाय?
आता 2 महिने झाले.
अजून पडले नाही?
आणि पडले नाही.
तुम्ही कुठले आहेत?
ज्योतिबाच्या वाडी, भूम तालुका.
बरं, काय मागणी काय तुमची?
मागणी एका पोराचं लग्न व्हाय नाही, काय करावा? मग आम्हाला आरक्षण द्या. मग आमच्या पोराला झाडू मारायच्या नोकऱ्या लागते ना. आम्हाला आरक्षण द्या. जरांगे पाटील सांगन तसं आम्ही करू. आरक्षण द्या, आमचं मराठी आरक्षण.
या बातमीचे प्रायोजक आहेत शिवछत्रपती नगर प्लॉटिंग. परंडा शहरात सुसज्ज रस्ते, वीज सुविधा उपलब्ध असलेले NA layout असलेले प्लॉटिंग बुकिंग सुरू आहे. बँक कर्ज सुविधा उपलब्ध. संपर्क गणेश सायकर मिस्त्री, इस्माईल कुरेशी, आबा शिंदे. पत्ता राजे शिवछत्रपती नगर, रुई रोड, बाऊची विद्यालय शेजारी, परंडा. आता बातमी विस्ताराने. लाडकी बहीण योजना बंद पाडण्याचा विरोधकांचा डाव होता, असा आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी करत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असं आश्वासन परंडा येथे बोलताना दिलं आहे. शनिवार दिनांक 14 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान अंतर्गत परंडा येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की आमचे सरकार देणारे सरकार आहे, घेणारे नाही. यामुळे आम्ही महिलांच्या सशक्तीकरणासाठी विविध योजना सुरू केल्या आहे. तुम्ही आणखीन आम्हाला बळ दिले तर भविष्यात लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढवून 3000 रुपयापर्यंत करण्यात येईल, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. यावेळी पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी प्रास्ताविक करताना म्हणाले की आरोग्य खात्याची जबाबदारी सांभाळल्यापासून अनेक जनहितार्थ निर्णय घेतले आहे व बालमृत्यू दर कमी करण्यात आम्हाला यश आले असून बालमृत्यू दर 18,000वरून 12,000वर आला आहे. तसेच महात्मा फुले जन आरोग्य योजनेत उपचारासाठी पूर्वी 1.5 लाख रुपये मर्यादा होती, आता 5 लाख रुपयेपर्यंत वाढ करण्यात आल्याचं सावंत यांनी सांगितलंय. तसेच उजनी बोगद्याचे काम जवळपास 98% झाले असून गुढीपाडव्यापर्यंत सीना कोळेगाव प्रकल्पात आणणार आहे. यासाठी मुख्यमंत्र्यांनी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन गुढीपाडव्यापर्यंत पाणी सीना कोळेगाव धरणात आणण्यासाठी मदत करावी, अशी मागणी एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लाडकी बहीण वचनपूर्ती सोहळ्यात जिल्हाभरातून हजारो महिला उपस्थित होत्या. या वचनपूर्तीसाठी आलेल्या महिला योजनेचा लाभ मिळाल्याने समाधानी होत्या, तर अनेक महिलांच्या खात्यावर पैसे आले नसल्याचं सांगितलं, तर काही मराठा महिलांनी 1,500 पेक्षा मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी केली.
कुठून आलात तुम्ही?
बारेवडगाव, तालुका भूम.
भूममधून.
हो.
लाडकी बहीण योजनेत तुम्ही फॉर्म भरलाय का?
हो, भरला.
पैसे मिळाले का?
हो, मिळाले.
किती?
3000 रुपये.
योजनेत समाधान आहेत का?
हो.
तुम्ही कुठून आलात कार्यक्रमासाठी?
आवार पिंपरी.
आवार पिंपरी. तुम्ही भरलाय फॉर्म?
हो.
कधी भरलाय?
2 महिने झाले.
2 महिने झाले. पैसे आले का?
नाही आले.
नाही आले.
नाही आले.
काय काय अडचण दाखवली काय?
नाही, काय नाही दाखवत
नाही.
हो.
बरं, आता काय काय मागणी ह्या माध्यमातून काय
आता सगळ्यांना भेटले तेच आम्हाला पण भेटायला पाहिजे, दुसरं काय
मिळाला पाहिजे. कुठून आलात?
माझे नाव अनुराधा धनराज जगताप, राहणार ज्योतिबाची वाडी. माझं असं म्हणणं आहे की आम्हाला शिंदे साहेबांनी 1,500 रुपये महिना तर दिला, आमचं त्याच्यात थोडी पूर्ण आयुष्याचं समाधान होणार आहे. पुढं आमची तर त्यांना बहिणींना थोडी गरज जर करायची असली, बहिणीच्या जीवनात सुखी जर व्हायची असल्या तर त्यांनी आम्हाला आरक्षण द्यावा अशी आमची इच्छा आहे.
कोणतं आरक्षण?
आपलं हे आरक्षण, जरांगे पाटलांचे आरक्षण.
अच्छा, मराठा आरक्षण.
हा, मराठा आरक्षण आम्हाला पाहिजे, तरच बहिणी सगळ्या आनंदी राहत्या आणि सुखी राहत्या. त्यांना जर बहिणीची इतकीच ही वाटते ना, त्यांनी फक्त तेवढं द्यावं आम्हाला, 1,500 बी नको, 2,000 बी नको, आरक्षण द्यावं.
आरक्षण द्यावं.
का तर आमचे लेकरं बाळ आमचं 1,500 देऊन आम्ही काय करणार? तेवढं थोडी भागणार आहे आमचं पूर्ण. आमचं थोडं आमचं तर आमचं जिंदगी गेली कष्टात, आमच्या लेकरांना तरी पुढं आम्हाला बी मुली येतं मुलं येतं, त्यांना बी पुढं असं मिळालं पाहिजे ना. 1,500 ते कवर देते ना आम्हाला, आरक्षण दिलं आम्हाला तेवढे बास झालं. एवढे बोलून मी दोन शब्द सांगतो.
हे आता फक्त लाडक्या बहिणीचे भेटलेले आहेत, नाही तर पगार नाही, काही नाही चालू.
मग काय मागणी आहे तुमची?
आम्हाला का कुठं तरी नोकरी भेटावं, झाडू मारा भेटली तरी चालेल, पण भेटावा सरकारी.
शेती नाही, काय नाही, आम्हाला रान नाही, काय नाही.
लाडकी बहन योजना के पैसे मिले क्या तुमको?
नहीं मिले.
फॉर्म भरेला क्या?
भरे भरे सुचा फॉर्म.
भरे. कहाँ से है तुम?
पेठ सांगवी.
पाटसांगवी.
हा.
भूम.
उमरगा तालुका.
उमरगा तालुका है. कुठून आलात तुम्ही?
मी कपिलापुरी.
कपलापुरी. लाडकी बहीण योजनेत फॉर्म भरले का?
हा, भरला.
पैसे मिळाले का?
हो, मिळाले.
किती मिळाले?
3000.
3000. आलात कार्यक्रमासाठी?
आम्ही ना याच्यानं आलो, म्हणजे वाशीकोड, वाशी भूम, भूमच्या पुढचं.
वाशी तालुक्यात.
हा, वाशी तालुका.
तुम्ही पण फॉर्म भरलाय का?
भरलाय फॉर्म, पण आलेले नाही ते पैसे अजून. भरलाय फॉर्म पण भेटले नाहीत पैसे अजून.
पैसे भेटले नाही. कुठून आलात तुम्ही?
बावी भवनवाडी.
कोणत्या तालुक्यात आहे?
भूम तालुका.
भूम तालुक्यात. लाडकी बहीण योजनेत फॉर्म भरलाय का?
हा, भरलाय.
पैसे मिळाले का?
मिळाले.
किती?
3000 रुपये.
समाधानी आहेत?
समाधानी आहे.
थांबा. माझं नाव विद्या प्रल्हाद वाघमारे, देवधानुरा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव इथली मी महिला आहे. बचत गटा महिला आर्थिक विकास महामंडळातली.
आणि आम्हाला सगळं आरक्षण असतंय, पण आमच्या मुलाबाळाला नोकरी भेटेना, पण एकनाथ शिंदे साहेबांनी
आमच्या मुलींना मुलांना शिक्षण झालंय, पण एक एक व्यक्ती घरागणित लावावी, आमची ही अपेक्षा आहे.
बोला, कुठून आलात तुम्ही?
पन्हाळवाडीहून. आम्हाला आरक्षण पाहिजे.
कोणता तालुका आहे तुमचा? पन्हाळवाडी,
भूम तालुका, उस्मानाबाद जिल्हा.
बर, काय आज कार्यक्रमाला आलता तुम्ही?
आले मी गावाची एकटीच आले. मी उपोषणला बसले, किती काय केलं, कुठं सभाला जाते, पण आम्हाला भेटच नाही.
इकडे बघा, इकडे. कशासाठी बसला तो मग उपोषणाला?
आरक्षणसाठी.
कोणतं आरक्षण?
मराठी आरक्षण पाहिजे ना आम्हाला. आम्हाला काय हे 1,500 पुरत नाही. लेकरं बाळ नोकऱ्या फिवकऱ्या चिटकली तर आम्ही पोटभर खातो ना, आम्हाला तेवढीच अपेक्षा आहे बघा.
मराठा आरक्षण पाहिजे.
मराठा आरक्षण पाहिजे. 1,500 नको येत आम्हाला. काय त्याचं येतंय आणि पुरत आहे. लेकरांचं तरी चांगलं होऊ द्या आमच्या. आमचा मालक तर हाडं कुटाड होऊन घरी बसलो होतो आम्ही. आता पोरं बी उस्तुड्या करतात. एक शिकले 10वी, एक शिकले 12वी. आम्हाला मराठी आरक्षण पाहिजे. हे पैसे आणि फिशे काय करायचे आम्हाला? नको हे पैसे.
या वचनपूर्ती सोहळ्यास उमरग्याचे आमदार ज्ञानराज चौगुले, माजी आमदार सुजित ठाकूर, शिवाजी सावंत, धनंजय सावंत, पृथ्वीराज सावंत, दत्ता साळुंके, गौतम लटके, संजय कुमार बनसोडे, अण्णा जाधव, माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, सुभाष मोरे, जयदेव गोफणे यांच्यासह कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.